नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सांगली जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024-25साठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, 59 पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25साठी सांगली जिल्ह्याची 59 पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली 29 ऑक्टोबर 2025पासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 30 नोव्हेंबर 2025. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. मग कॅटेगरी वाईज जागांची विभागणी जी आहे तर ते आपण पाहणार आहोत. अनुसूचित जातीसाठी जागा नाहीत, अनुसूचित जमातीसाठी 20 जागा आहेत, विभक्त जातीसाठी अ साठी जागा नाही, तर भटक्या जमाती ब साठी जागा नाही, भटक्या जमाती क साठी पण जागा नाही, भटक्या जमाती ड साठी जागा नाही, विमाप्रसाठी जागा नाही, इतर मागासवर्गासाठी 39 आहेत, EWS साठी जागा नाही आहेत, SCBCसाठी जागा नाही आणि किंवा खुल्या प्रवर्गासाठी पण जागा नाहीत. फक्त आणि फक्त अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्ग म्हणजे OBC या कॅटेगरीसाठी जागा आहेत. एकूण 59 पदे जे आहेत ते सांगली पोलीस शिपाई भरतीसाठीचे असणार आहेत. त्याच्यामध्ये जे आहेत मग महिला आरक्षण आहे, खेळाडूसाठीचं आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त उमेदवार असेल तर त्याचं आरक्षण आहे, भूकंपग्रस्त असेल तर भूकंपग्रस्ताचं आरक्षण आहे, माजी सैनिकाचं आरक्षण आहे, अंशकालीन पदवीधर असेल तर त्याचं आरक्षण आहे, पोलीस पाल्य असेल तर त्याचं आरक्षण आहे, गृहरक्षक दलातून असेल तर त्याचं आरक्षण आहे, अनाथ उमेदवार असेल तर अनाथासाठीचं आरक्षण आहे. ही जी भरती प्रक्रिया आहे 2024-25साठीची तर ती सुरू झालेली आहे. अर्ज करताना तुम्हाला काही शंका आहे किंवा अडचणी आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, तुम्ही त्याच्यावरही संपर्क साधू शकता. जे विद्यार्थी सांगली जिल्हा पोलीस शिपाईसाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट होती. अर्ज करण्यासाठी जे आहे ते उमेदवाराची 12वी पात्र असणं आवश्यक आहे आणि वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 28 आहे, मागास प्रवर्गातून असेल तर 18 ते 33 आहे. इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार. त्यामध्ये पोलीस पाल्य असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल किंवा माजी सैनिक असाल तर त्यांच्या वयामध्ये जे आहे कन्सेशन देण्यात आलेलं आहे. पोलीस भरतीसाठीचा अभ्यासक्रम असो किंवा परीक्षा शुल्क असो याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की पाहून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. Thanks for the watching.